नमस्कार मंडळी, मी manoj_kasabe, पोतराज manoj_kasabe, स्वागत आहे तुमचं. आजचा व्हिडिओ करण्यामागचं कारण असं आहे की एका माझ्या गाडीवानाला आडवं लावलेलं आहे, म्हणजे येड्यात काढायचं काम केलेलं आहे. तर समक्ष मी फोन लावतोय आणि बऱ्याचशा गोष्टी अजून तुम्हाला पुढं मला दाखवायच्या आहेत, बोलवायचं आहे तुम्हाला, किंवा काहीतरी थोडीशी माहिती सांगायची. एक का दोन
एक.
आता तुम्ही स्वतःच आहे का? मी बोलतोय, त्यांचं ओळख करून देतो तुम्हाला. हॅलो, हा नमस्ते दादा.
हा बोला की. नमस्ते.
हा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
लक्ष्मण नागनाथ कांबळे.
न- लक्ष्मण नागनाथ कांबळे असं त्यांचं नाव आहे. आणि अं, काय घडलं तुमच्यासोबत?
एक परवा कार्यक्रम झाला आणि एक मी त्या घर मालकाला बोललो किंवा तुम्ही त्याच त्यावेळेस मला तुम्ही का कशाला बोलवलं
हा, बर बर ठीक आहे. हा,
की
म्हणजे कार्यक्रमाची सुपारी तुम्हाला दिली आणि तुम्हाला सांगितलं नव्हतं की लेडीज कान फुकणार आणि लेडीजने तिथं कान फुकलं.
मला हा सांगितलं काहीच नव्हतं मला, फक्त त्यांनी सुपारी दिली किंवा तुम्ही ह्या टायमिंगला या, आपण कार्यक्रम करू.
हा,
आणि मी तिथे गेलो तरी दुसराच प्रकार मला बघायला भेटायला.
बरं ठीक आहे. तर काय करायचं घटनास्थळी असं तुम्हाला जर समोर कधी दिसलं तर डायरेक्ट तुम्ही फोन करायचा. पूर्ण पोतराज महासंघ तुमच्यासोबत आहे, महाराष्ट्रातले सगळे पोतराज तुमच्यासोबत आहेत.
हा हा
माझ्या एका पोतरावर वरती जर अन्याय होत असेल तर आपण पोतराज बांधव कोणीही गप बसणार नाही.
हा
त्याचं काय असेल ते आपण वेळीच ऍक्शन घेऊ.
नाही नाही, मला काय म्हणायचं माहितीये का, किंवा त्यांनी मला असं बोलले की तुमच्या कोरड्याला शेंडा नाही.
हा हा बर,
मग मी बोललो त्यांना की बाबा कोरडा खेळाच्या वेळेस ती उडला, म्हणजे उडला खेळत्या वेळेस उडला, तर त्यांनी त्यांनी दक्षता ती घेतली नाही.
हा बरोबर आहे की आता. हा
मग परत मी त्यांना त्यांनाच वाकडे लावलं की बा तुम्ही असं म्हणताय तर मग तुमच्या लंगडीची माळ तुटली असताना तुम्ही कसं काय कार्यक्रम करायला?
हा नाही की दादा, महत्त्वाचा विषय लेडीजला लक्ष्मी याचा कार्यक्रम केलेला चालत नाही.
हा
माझं सगळ्याला सांगणं की बाबा कार्यक्रम करता तुम्ही, अं, जळाला गाडीवान लागतो, बरोबर?
हो हम्म. हो हो हो
गाडा हा काय तुमचा गाडीवान लागतो. हा, ही गाडीवानाशिवाय काम होत नाही ती. मग काम कसं फुकता तुम्ही दुसऱ्याकडनं?
होत नाही. मग तेच मी म्हणलं त्यांना की सगळा कार्यक्रम ऐकून करून घेतला आणि तुम्ही कानफुकाचा कार्यक्रम लेडीज करून घेतला. मी ह्याच्यासाठी त्यांना संग भांडलो.
नाही दादा, ते सक्सेस होत नाही त्यांचा, जरी झाला असेल तरी सक्सेस होत नसतं, कारण लक्ष्मीला मान हा गाडीवानाचाच आहे आणि तिला गाडीवानच लागतो.
हा
असू द्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ, असू द्या. आपण त्या महिलेचं नाव सुद्धा घ्यायचं नाही, पण हा व्हिडिओ तिच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, बरोबर?
हा हा तिच्यापर्यंत.
हा चालतंय, ओके, नक्कीच.
हा चालतंय.
हा
हा हा.
हा तर मंडळी, हा प्रकार असा घडलेला आहे आणि ही वारंवार घडत राहतं आणि सारख्याच गोष्टी चालू आहेत त्या. जेव्हापासून गेल्या आकडापासून मी हे कार्य चालू केलं तेव्हापासून त्याच्यावरती म्हणजे पान झाकलं किंवा काही गोष्टीवरती आवर आला, पण अजून हे काम तसंच चालू आहे. काही कॅमेरे पुढे होते ते कॅमेऱ्याच्या आड चालू झाल्या गोष्टी, म्हणजे लोकांना न धावता गपचीप कामं करतात, म्हणजे न कळता कान फुकतात. आणि सगळ्याच्या मनातला विषय आज काढायचा आहे मला आजच्या व्हिडिओमध्ये. ती लोक तुमचं कान फुकतात, ज्याला केस नाही, आभरण नाही किंवा बाया कान फुकते त्या त्या कार्याच्या मालकाला काय सांगते त्या, तुम्ही ऐका आता काय सांगते त्या. पोतराजा विषयी मनामध्ये भ्या भरवते त्या की पोतराज हा कुडाबावडा असतो, करण्या करतो, तुम्हाला बहानामती करल, तुमचं आमक करल, तुमचं तमक करल, अशा म्हणते त्या किंवा म्हणते बरं का, कोण असेल ते कार्यक्रम करणार लक्ष्मी यायचं. पोतराजा विषयी मनामध्ये विद्रूप भरवते त्या आणि कार्यक्रम लक्ष्मी यायचं करते त्या. तर माझं सगळ्याला सांगणं आहे की माझा पोतराज म्हणजे देवऋषी नाही, पोतराज माझा देवऋषी नाही, ती एक लक्ष्मी गाडीवान आहे. कोण आहे? गाडीवान आहे, ती देवऋषी नाही. त्याला फक्त बदनाम करता येतं लोकांना, म्हणजे जी कोण कार्यक्रम त्याचा करणार आहे ते त्याचे कोण हिसकावून घ्यायचा प्रयत्न करतात ना, ते फक्त एवढंच सांगतात ते कुठं बावडा येतं, अमका येतं, दारुडा येतं, बेवडा येतं, असं फक्त म्हणणार. आणि पोतराजाचा काय पण त्यांचा फक्त वापर करून घेते, ते जळ काढून घेणार. का तर त्यांना माहित आहे पोतराजाशिवाय लक्ष्मी अहंकारणार आणि पोतराजाशिवाय लक्ष्मी वर येणारच नाही, हे त्यांना सुद्धा माहित आहे. पण मग गुरुमार्ग करताना मग ह्यांनी करायचा, मग ही पटते का? ही लक्ष्मीला तर रुजू आहे का? तुम्ही सांगा, तुमच्या केलेल्या लक्ष्मीला तरी रुजू आहे का? नाही, ती रुजूच होत नाही. कोणी बी करा. आता बऱ्याचशा माणसाचं म्हणणं असतं की आम्हाला लक्ष्मी आहे, पण चालत नाही ना. गाडीवान आहे, गाडीवान आईचा पोतराज आहे, गाडी हाकणार आहे, जळ त्याच्याशिवाय निघत नाही आहे पाण्यातनं, कारण बाऱ्या गाड्याचा मान ही गाडीवानालाच आहे, तसाच कारणाचा मान ही गाडीवानालाच आहे. का तर मेन गोष्ट तुम्हाला सांगतो, लक्ष्मीचा गुरुमार्ग होताना, कारण बसवताना, पट बसवताना, बडान करताना म्हणा, कान फुकताना गाडीवान पोतराजच लागतो. आणि कान फुकताना काय असतो विधी लक्ष्मीचा? पायात वाकी असणे, अंगावरती आभरण असणे गरजेचं आहे. मग तुमचं लक्ष्मीचं कान कोणी फुकलं, त्यांनी आभरण घातलं होतं का, त्यांच्या पायात वाक्या होत्या का? हा, ह्या गोष्टीचं भान ठेवा आणि पुढं करा. असा तुम्ही म्हणसाल आता manoj_kasabe social मीडियावर करते तर, पण मी माझ्या लक्ष्मीसाठी फक्त झटतो. कोणासाठी? माझ्या लक्ष्मीसाठी आणि माझ्या पोतराजांसाठी.
कारण त्यांना जी काय आहे ओरिजिनल लक्ष्मीचा गाडीवान त्याला त्याचा त्याचा हक्क मिळावा, त्याला लक्ष्मीपासून दुजाभाव मिळू नये. आणि जास्त त्या गोष्टी चालल्या, त्या सगळीकडे चालल्या त्या त्या गोष्टी, पण हे कुठं तर थांबलं पाहिजे. आता त्यांच्यापर्यंत न पोचता जे कोणी नवीन कार्यक्रम करते त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोचावा आणि सगळ्यांनी पोचवावा असं माझं म्हणणं आहे. कारण का चुकीचा मार्ग देऊ नका लोकांना, मला आवडत नाही डुप्लिकेट केलेल्या लोकांनी. चुकीचा मार्ग देताय तुम्ही, ह्या गोष्टी पूर्णपणे चुकीच्या द्या. दळाला पोतराज आणता तुम्ही, बरोबर? पोतराज खेळतो, कोरडा खेळतो, अमकं करतो, सगळे गोष्टी त्याच्याकडून करून घेता. आणि कान फुकताना ती जवळ नसतो, ती नसतानाच कान फुकून घेता. सिद्धच होत नाही तुमचा लक्ष्मीचा कार्यक्रम, नाही होत. काय बी म्हणा तुम्ही, मी म्हणत नाही की मनोज कसबेला कार्यक्रम द्या, मला नको, पण किती बी भोळा भाबडा आणा, कसाही आणा पोतराज, आणि त्याच्याकडनं कार्यक्रम करून घ्या, सिद्ध होत. माझा पोतराज असं एवढा नाही सुपारी घबाड भरून मागत एवढंच की डागडागिनीची अपेक्षा नसती, सुपारीची अपेक्षा नसती. हा, आणि सुपारी जरी घेतली तरी काय त्याला एकट्याला नसती, संग चार सहकारी असतात, बरोबर आहे का? वाजवणारे असते ती, प्रत्येकाचं पोट असतं, त्याच्यावर कलाकारां कला सादरीकरण करल तेव्हा उपजीविका असते. हा, त्याच्यामुळे सुपारी बी लागते ते, असं मी म्हणत नाही सुपारीच लागत नाही, पण त्याचा वापर गैरवापर होतोय, कामापुरता वापर होतोय. तर हे कुठं तर थांबलं पाहिजे, सगळ्यांनी मनावरती घ्यावं लागेल ह्या गोष्टी. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा. आणि जास्त महिलाच कार्यक्रम म्हणजे कान फुकते त्या, त्यांच्यावर बी आळा बसलाय, पण ती जरा कॅमेऱ्याच्या आड चालले, कोणा नाही दिसता, गपचिप चालले त्या सगळ्या गोष्टी. गपचिप करताय ना तुम्ही, पण रुजू होत नाही लक्ष्मीचा कार्यक्रम पोतराशिवाय. पोतराजाने कान फुकला तरच रुजू होतो या. त्यांनी तुम्हाला काय बी सांगू द्या, कुडं बावडा हे म्हणते एवढं म्हणूनच कार्यक्रम करते, बरोबर आहे का नाही? तर पोतराज कुळा बावडा कप्तान तसला नाहीच, फक्त भोळा बावडा आहे पोतराज माझा, काय येत नाही त्याला फक्त लक्ष्मीशिवाय, तिची भक्ती करेल, ह्याच्या पुढं काय येत नाही त्याला. आणि तुमच्या मनात खोटं काय भरून कान फुकून घेते, तुमचा कार्यक्रम करते ती, लाख दोन लाखाला घर डांग बकुना जळलं. कसं वाटतंय मला सांगा. तर माझं सांगणं आहे, जी काय करते त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचणार आहे आणि तुम्हाला टोचणार नक्कीच आहे, हे बी मला माहिती आहे की बाबा आम्ही तुमच्यात पाऊल ठेवतोय, तुमच्यामध्ये एक कराय तुमचा, ह्याच्यात पाऊल ठेवतो का आम्ही? नाही का नाही ठेवत? मग तुम्ही कसं ह्याच्यात येता, काय संबंध तुम्हाला ती नसतानाच? किंवा लक्ष्मी आली म्हणून काय कोणी बी देवदेवच करत फिरायचं का? असं नाही ना. ज्याचा त्याचा हक्क आहे, ज्याचा त्याचा पंथ म्हणते ती, ह्याला काय म्हणते ती पंथ, हा भागच वेगळा आहे बर का. जसा की आराध पंथ, जोगत पंथ, पोतराज पंथ, आराधी पंथ, वाघे पंत, असे सगळ्यांचे पंत आहेत. ती ज्याची त्याला वाटून दिलेलं आहे. बरोबर आहे का नाही? तसंच ही सुद्धा भाग आई लक्ष्मी दादा नमूद कवाचं निघलंय अठराशे सालाचं. माझ्याकडे आता आल्या त्या सगळ्या पावत्या नमूद आई लक्ष्मी यायचं. लखाबाई हाय तिचा पोतराज हाय तवा जाईन. मग हे आता अठराशे नव युगे अठ्ठावीसशे उभा इठेवरी उभा पांडुरंग अठ्ठावीस युग गेली तिथं उभा आहे इठेवरी उभा. आणि मला सांगा त्या टायमाला लखाबाई होती आणि पोतराज होता. तवा लखाबाई गेली ती पंढरपुरात आडवी चंद्रभागेला, आणि तवा पांडुरंग तिथं आयर साडी सुळेचा केला. तवा सगळे वारकरी नीट झालती, महामरी म्हणतात तिला. तवा लक्ष्मी होती, तवा पोतराज होता. अठ्ठावीस युगापासून पोतराज आहे, आजचा आणि कालचा नाही. आणि त्याला तुम्ही बुडवायचा प्रयत्न करू शकत नाही. आणि महाराष्ट्रातील जे बी कोणी पोतराज असेल त्यांना माझं जाहीर आव्हान आहे, कुणीही भिवू नका, दबावाखाली येऊ नका. असं काही नाही किती देतात तुम्हाला चार दोन हजार रुपये साठी तुम्ही कुणाच्या दावणीचा बकरा बनवू नका. किती चार पाच हजारासाठी वाजवा, दुपारती म्हणा जळ काढा, तुम्ही जावा, मग बाकीचं आम्ही बघतो गोळ खायचं. अशा गोष्टी करू नका. काय उपाशी मरत नाही, कामधंदा करू शकतो आपण. बरेच पाऊस चालू आहे, लागणी बिगणी लय काम माहिती आपल्याला, हाय ते का नाही? पण एक निर्णय घेतला, सगळ्यांना एकजूटपणा केला, मेळ केला तर तुमची भाकर तुम्हाला भेटणार आहे. जी काय हक्क लक्ष्मी हक्क म्हणून आपण याला ही भेटणार आहे. नाहीतर तसं कार्यक्रम न करता कामाला जावा डायरेक्ट, काय गरज नाही. बरोबर आहे का? तुम्हाला पटू अगर ना पटू, पण हे कुठं तर थांबलं पाहिजे, ह्याच्यावरती आळा बसला पाहिजे. तर अजून एकदा सांग नाही माझं पोतराज देवऋषी नाही, गाडीवर नाही. बस, धन्यवाद, धन्यवाद.